नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पूरग्रस्त व अतिवृष्टीमुळे जे बाधित झालेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सप्टेंबर महिन्याचा आर्थिक अनुदान शासनाने भरपूर मोठ्या प्रमाणात येथे मंजूर केलेले आहे. त्याबाबत देखील आपण शासन निर्णय कोणते घेतलेले आहे त्याच्यामध्ये सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. किती शेतकरी बाधित आहेत आणि किती हेक्टरसाठी किती अनुदान दिले गेलेले आहेत आपण हे सविस्तर पुढील चार्टमधून माहिती समजून घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया या व्हिडिओला. तर हा जी आर पहा मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत करण्यासाठी शासनाने सप्टेंबर महिन्याचा आर्थिक अनुदान या ठिकाणी मंजूर केलेला आहे. तर या दिलेल्या जी आरमधील निर्णय शासनाने काय काय घेतलेले आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया मित्रांनो. तर याच्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पूर या अशा दोन परिस्थितीमुळे शेतपिकांचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अशा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासनाने या ठिकाणी पहा मित्रांनो, तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख सत्तेचाळीस हजार इतकी निधी मंजुरी या शासनाने दिलेली आहे जी आर मार्फत. तर मित्रांनो, हा जी आरमध्ये जो निर्णय घेण्यात आलेला आहे आर्थिक अनुदान देण्याबाबत, हा शेतकऱ्यांना म्हणजे जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हे डी बी टी मार्फत थेट त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे रक्कम जमा करण्यात येणार आहेत मित्रांनो. तसेच त्यांच्याकडे फार्मर I D देखील असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे आर्थिक अनुदान जर मिळत असेल तर ठीक आहे मित्रांनो, जर याच्यामध्ये काही आपल्याला तफावत वाटत असेल, काही अडचण वाटत असेल तर अशा बाबतीत देखील तुम्ही तहसीलदाराकडे तशा प्रकारचं तुम्ही तक्रार करू शकता मित्रांनो. त्याचप्रमाणे लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही ही पूर्ण जर झाली असता त्याच्यानंतर ही यादी व मदतीचा तपशील तशा जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध देखील करण्यात येणार आहे. आणि या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमुळे देखील शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी हे बँकांनी कर्ज खात्यामध्ये अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता देखील जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना असा आदेश देखील दिलेला आहे. याच्या अगोदर शेतकऱ्यांनी जे बँकाकडून कर्ज घेतला असेल आणि हे जे निधी आर्थिक निधी जे आहे नुकसान भरपाई पोटीची जे दिली गेली आहे ते बँकेत जमा केले असता तुमच्या बँकेमधून जे कर्ज तुम्ही घेतलेलं आहे ते त्यांनी कट करून घेता कामा नये. जर असं तुम्हाला जर आढळलं तर तुम्ही जिल्हाधिकारी तशा प्रकारचा तक्रार देखील करू शकता. तुमच्या आधीचे जे कर्ज काही चालू असेल तर त्याच्यामधून ते मायनस किंवा वजा केले जाणार नाही. आणि मित्रांनो, कोणत्या विभागासाठी किती जिल्हे आहेत आणि हेक्टर किती आहे, त्याच्यासाठी शासनाने आर्थिक अनुदान किती दिले गेले आहे ते आपण ह्या दिलेल्या तक्त्यामधून थोडक्यात समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हेक्टरमध्ये दिलेले आहेत. याच्यामध्ये पहा नागपूर विभाग आहे. या नागपूर विभागातील जिल्हे आहेत नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली असे सहा जिल्हे आहेत मित्रांनो. या सहा जिल्ह्यांसाठी पहा बाधित शेतकरी संख्या या ठिकाणी दिलेली आहे आणि बाधित हेक्टर संख्या किती आहे ते दिलेले आहे आणि त्यांच्यासाठी ही निधी दिली गेली आहे, हे लाखामध्ये असणार आहे मित्रांनो.
टोटल अशी निधी दिली गेली आहे. या पिवळ्या अक्षरामध्ये सविस्तर दर्शवलेले आहेत. तर आपण पाहू शकता टोटल जिल्ह्यासाठी किती निधी शासनाने येथे मंजुरी दिलेली आहे. त्याच्यानंतर पहा अमरावती विभाग आहे. अमरावती विभागामधील अकोला, अमरावती, यवतमाळ असे तीन जिल्हे आहेत. तीन जिल्ह्यासाठी एकूण विभागीय आयुक्त अमरावतीसाठी दिली आर्थिक निधी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, हेक्टर किती बाधित आहे दिलेली आहे, शेतकरी किती बाधित आहे ते देखील दिलेले आहे. त्याच्यानंतर आपण पुढील माहिती बघूया. त्याच्यानंतर पुढील पुणे विभाग बघूया. पुणे विभागामध्ये पहा सातारा, सोलापूर, पुणे आणि सांगली असे चार जिल्हे दिले गेले आहेत. या चार जिल्ह्यासाठी बाधित शेतकरी संख्या किती आहे आणि बाधित हेक्टर संख्या किती आहे आणि त्याच्यासाठी आर्थिक अनुदान किती दिले गेले आहेत आपण या सारणीतून पाहू शकता. त्यानंतर आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामधील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर असे पाच जिल्हे दिलेले आहेत. पाच जिल्ह्यासाठी देखील एकूण आर्थिक निधी येथे मंजूर दिलेली आहेत. त्यानंतर आहे कोकण विभाग. कोकण विभागामधील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे पाच जिल्हे आहेत. पाच जिल्ह्यासाठी देखील दिले गेलेले हेक्टरमधील लाखामधील संख्या आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. तर असे एकूण पूर परिस्थितीमुळे जे बाधित झालेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार इतकी निधी शासनाने येथे मंजुरी दिलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे लवकरच डी बी टी मार्फत जमा होणार आहेत मित्रांनो. तर याच्यामधील सविस्तर माहिती पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तसेच हा व्हिडिओ इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा मदत होऊ दे. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.